हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी लवकर उठले होते, 4 वाजता मला जाग आली होती. त्याच्यानंतर मग मी थोडं वर्कआउट केलं, नंतर मग थोडीशी एडिटिंग केली, नंतर मग उठले आणि सगळं आवरलं घरामधलं. आता फक्त भाजी बनवायची बाकी आहे आणि चपाती. तर भाजीमध्ये आज बनवणार आहे मी फ्लावर. आणि फ्लावर एकदम असा तेलामधला फ्लावर असतो ना सुका, तर तो बनवणार आहे. तर तो कसा बनवते ते दाखवते. आणि मला आहे ना खूप दिवसातून मॅगी खायची इच्छा झाली आहे. मला वाटते मी जवळजवळ 6 महिने झाले असेल मॅगी खाल्लीच नाही. तर म्हटलं आज मॅगी बनवावी. तर दाखवते मी तुम्हाला आता मी फ्लावर कसं करते. चला तर मग आजचा दिवस आपला स्टार्ट होतोय. नवीन कोण असेल चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला आता भाजी दाखवते मी कशी बनवते ती. तर आता फ्लावर मी शिजायला टाकला आहे. हरभऱ्याची डाळ अगोदर भिजायला घातली होती मी अर्धा तास आणि त्याच्यानंतर मग मी फ्लावर चिरून घेतला छोटा छोटा, हे बघू शकताय. आणि फ्लावर आता छान शिजला आहे, हरभऱ्याची डाळसुद्धा छान शिजली आहे. आता हे पाणी घेणार नाही आहे मी, ह्यातलं उकडलेलं हे टाकून देणार आणि फक्त फ्लावर आणि डाळ घेणार आहे. तर पुढची जी काही भाजीची प्रोसेस आहे ती पण तुम्हाला मी दाखवते. एकदम पटपट दाखवणार आहे, वेळ नाही लावणार आज.
तर मी आता कांदा चिरून घेतला आहे आणि त्यानंतर मग मॅगी पण तयार झालेली. मग म्हटलं की गरम गरम मॅगी खाण्याची मज्जा आहे ना ती थंड झाल्यात नाही आहे, म्हणून मग मी मॅगी खायला घेतली. मला मॅगी सतत नाही आवडत, 6 महिन्यातून एकदा किंवा वर्षभरातून एकदा अशी मी मॅगी खाते. मॅगी लवर नाही आहे, पण आज का काय माहिती मला आठवण झाली मॅगीची. मग मुलांना पण आणली होती, मग म्हणून म्हटलं की आपण पण थोडीशी खाऊन घ्यावी. नाश्ता पण नव्हता केलेला, तर पोटात खूप बरं वाटलं. चला आता भाजी दाखवते. चला आता कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आता मी टाकलेलं आहे तेल. तेल 1 चमचा वापरले मी इथं. त्यानंतर जिरी मोहरी टाकली फोडणीसाठी. लसूण ठेचून घेतलेला आहे. फ्लावरला मी लसूण ठेचूनच टाकते, छान लागते टेस्ट. आणि लसूण छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये कांदा चिरलेला टाकायचा. कांदा टाकून झाला आहे, कांदा पण छान परतून झाला. त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि नंतर फ्लावर आणि डाळ शिजलेली टाकून त्यामध्ये मीठ मसाला टाकून कोथिंबीर पण टाकलेली आहे. आणि हे आता छान असं परतून घेऊन त्यावरती एक झाकण ठेवणार आहे आणि 5 ते 10 मिनिटं एकदम मंद गॅसवर हे शिजवून घेणार आहे. त्यानंतर आपला फ्लावर रेडी होतो आहे.
तर आता फ्लावरची भाजी बनवून झाली. आता मला चपात्या बनवायच्यात आणि आज जरा थोडी थंडी कमी वाटते आहे आणि छान वाटते. तर कपडे रात्री सुकली नव्हती, थोडीशी कपडे काढायचे राहिलेले आहेत. आता घड्या मारते त्याच्या आणि चपात्या करायला घेते. तर बघूया आजचा दिवस कसं कसं जातोय, तुमच्यासोबत शेअर करेन मी. आत्ताशी तर दिवस सुरू झाला आहे.
आज साहेब घरी होते, त्याच्यामुळे मग त्यांना वेळेवर जेवायला पण लागतं, कारण ऑफिसमध्ये कसं असतं, रुटीन बसलेलं असतं, चहा नाश्ता जेवण, त्याच्यामुळे घरी पण मला व्यवस्थितच द्यावं लागतं. तर आता चपात्या लाटून घेते.
मुलांना जेवायला दिलं, त्यानंतर त्यांचं जेवण झालं, मग साहेबांना दिलं, ते जेवत होते आणि शेवटी सगळ्यात मी जेवायला घेतलं, कारण मला पण भूक लागली होती, बराच वेळ झालं. तर आता जेवण करते TV बघता बघता, कारण थोडासा वेळ मिळतो TV बघायला, तेवढ्या वेळात थोडंसं जेवता जेवता TV बघून घेत असते मी. 15 दिवस झालं मी आजारी आहे, त्याच्यामुळे मग माझा खोकला काही जात नाही आहे आणि डोकं पण खूप दुखतं आहे. डोक्याच्या गोळ्या खाल्ल्या तरी जरा डोकं तेवढ्या वेळापुरतं कमी होते, पण नंतर परत पुन्हा जास्त दुखते. तर आता मी सध्या खोकल्याचं औषध पिते, हे अडुळसं औषध आणले, ह्याने फरक पडतो. पण अख्खी बाटली 2 दिवसात मी संपवली, म्हणजे कालच आणली होती, कालपासून आजपर्यंत ही बाटली पूर्ण संपली, पण खोकला काय जायचं नाव घेत नाही आहे, खूप खोकला येतो आहे.
चला आता छान असं जेवण करून झालं आहे, कपडे धुवायला टाकलेले आहेत आणि आता भांड्याचा पसारा दाखवते. तर आता ही भांडी सगळी आवरून घेते मी पटपट आणि त्यानंतर मग घर झाडायचं आहे. कालच फरशा पुसलेल्या आहेत, आज काय मी फरशी पुसणार नाही आहे. मी दिवसाआड फरशी पुसते आता थंडीचं तरी, त्यामुळे आज काय पुसणार नाही आहे. तर चला आता मी भांडी क्लीन करून घेते आणि नंतर बोलूया आपण आता. आता भरपूर भांडी होती तर झालेत आता क्लीन करून, बेसिंग पण छान असं क्लीन केले. तर आता फक्त झाडू मारायचं राहिलं आणि कपडे सुकाय घालायचे तेवढे आता घालून घेते.
सकाळी उठल्यानंतर एकदा घरं झाडून होतात, पण पुन्हा परत कचरा होतो, कारण मुलं खूप कचरा करतात घरामध्ये आणि खेळतात पण घरामध्ये, त्याच्यामुळे मग ना 17 वेळा घरं झाडावी लागतात. तर आता परत पुन्हा एकदा मी घर झाडून घेते. परीच्या शाळेची बॅग खूप खराब झाली होती, मग त्यामुळे मी मशीनलाच लावून दिली, कारण मी आज काय हाताने धुतली नाही. मला थंड पाण्यात जाऊ नाही वाटत आहे, कारण खोकला खूप येतो, त्यामुळे मग मशीनला सध्या 2-3 दिवस झालं कपडे धुते. तर कपडे धुवून झालेली होती. आज सुट्टी आहे, स्कूलची काही कपडे, ह्यांची पण ऑफिसची कपडे, आज खूप कपडे होती, त्यामुळे मग मशीनमध्ये धुवून आता वाळत घालत आहे. आता ऊन पण जास्त पडत नाही थंडीमुळे, त्यामुळे कपडे पण लवकरच धुवावी लागतात.
काय करती? काय झोपले होते त्यामुळे आता जरा फ्रेश वाटते. आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता मी दूध तापायला ठेवले, चहा पण ठेवले, इकडे दिसत असेल तुम्हाला. आता मस्त चहा घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग मला जायचं आहे गहू दळण्यासाठी. दळण पूर्ण संपलेलं आहे, त्याच्यामुळे आता दळून येते. आणि आज साहेब घरी, त्याच्यामुळे त्यांनाच घेऊन जाणार आहे, आता काय चालत जाणार नाही मी.
गाडीवर आलं की 2 मिनटामध्ये मी गिरणीमध्ये येते आणि असं जर चालत यायचं म्हटलं की मला जवळजवळ 20 मिनटे लागतात, कारण हातामध्ये दळण असतं 5 किलो, मग कंटाळा खूप येतो. आज साहेब घरी होते, त्यांनाच म्हटलं चला. आणि गिरणीमध्ये दळायला गेल्यानंतर हा डॉगी रोज तिथे असतो. तर आहे ना, हा डॉगी सेम आमच्या चिक्यासारखा दिसतो, कारण आमच्या आईकडे पण असंच होतं. दळण दळून घेऊन आले आणि आता
तर आज आहे सोमवार आणि साहेब गेलेत ऑफिसला. रात्री आमचा गॅस संपला. रात्री ही इतकी <laughs> फजिती झाली ना, 4 चपात्या झाल्या आणि सकाळचं थोडंफार शिल्लक होतं जेवण आणि मला तर काही भूक नव्हती, त्याच्यामुळे भागून गेलं रात्रीचं. आणि आज सकाळी अजून काही गॅस आलेला नाही आहे, 10 वाजेपर्यंत येईल म्हणून सांगितलं होतं. तर बघूया आता कधी येते, वाट पाहते मी गॅसची. तर गॅस संपल्यावर किती तारांबळ होते, बापरे, पहिल्यांदाच असं झालं आहे माझं. डबल टाकी आहे पण ना टाकी भरायचं काय माझ्या लक्षातच राहिलं नाही आणि तशीच राहून गेली महिनाभरात, कारण मी पण आजारी होते आणि त्याच्यामुळे मग मी जास्त काही लक्षच दिलं नाही, तर ती टाकी तशीच राहिली. तर आता नोंदवली टाकी आणि टाकी येईल आता. तर टाकी मी इकडं बाजूला काढून ठेवलेली आहे. तर आल्यानंतर आता टाकी घेऊन पहिली जोडेल. आणि चहा तर पिले मी थोडासा. चहा तर मी काय सांगायचं आहे, कसा कसा उकळवला आहे माझं मला माहिती. टाकी अशी उपडी केली आणि नंतर मग मी चहा उकळवला आहे, कारण चहाशिवाय ना सकाळी सकाळी होतच नाही मला, नाहीतर लगेच मला असं ना मायग्रेन झाल्यासारखं होतं, डोकं दुखतं लय माझं. काही लोकांना चहा पिल्यावर डोकं दुखतं आणि माझं चहा नाही पिल्यावरती डोकं दुखतं, असं माझं उलटं आहे. तर आता सध्या तर घरामधलं बाकी सगळं काम आवरून घेते, तोपर्यंत टाकी येईल आणि त्याच्यानंतर मग माझं जे काय असेल ते रुटीन चालू होईल. तर आजचा व्लॉग मी इथंच थांबवते, कारण भरपूर मोठा व्लॉग होतो आहे. व्लॉग जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.